LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा. बहुजन समाज पार्टीच्या ढालगाव सेक्टर कार्यालयाचे उद्घाटन. बांधकाम कामगारांची नोंदणी फुकट करून देणार डॉक्टर शंकर दादा माने.
टाटाचं आणि तिथंच त्याच कंस्ट्रक्शन कंपनीमध्ये दुसरी कंस्ट्रक्शन कंपनी होती ज्योतिबा फुलेंची आणि त्याचा ऐंशी हजार रुपये बजेट होतं. किती होतं? ऐंशी हजार रुपये. म्हणजे टाटापेक्षाही चार पाच पटीने श्रीमंत असलेला माणूस म्हणजे ज्योतिबा फुले आणि त्याची बायको म्हणजे ही सावित्रीबाई फुले. आणि ही ज्या वेळेला काम करायला गेली त्यावेळेला अक्षरशः तुम्हाला सांगतो, अपमान झाल्याशिवाय कधीही कुठला माणूस पुढे येत नाही असं म्हणतात. ज्योतिबा फुले त्यांच्या एका ब्राह्मण.
बहुजन समाज पार्टीच्या वतीने ढालगाव येथे ढालगाव सेक्टर कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. हे उद्घाटन डॉक्टर शंकर माने यांच्या हस्ते करण्यात आले. हे कार्यालय काढण्याच्या पाठीमागचा मूळचा उद्देश बहुजन समाज पार्टीच्या कार्यकर्त्यांचा दृष्टिकोन वेगळा असून परिसरातील गोरगरीब कष्टकरी कामगार आज एजंटांच्या गिळक्यात अडकलेले आहेत. आज कामगारांचे हजारो रुपये लुटले जात आहेत आणि मूळ कामगारांना कामगार योजनेचा लाभ मिळत नाही. म्हणून गावोगावी कामगारांच्या घरोघरी पोहोचून गरजू, गरीब, कष्टकरी आणि वंचित कामगारांना न्याय मिळवून देण्याचं काम या कार्यालयामधून केलं जाणार आहे. उद्घाटन प्रसंगी डॉक्टर शंकर माने म्हणाले की गोरगरीब कामगारांसाठी आम्ही कायम धोरणात्मक आहोत. कामगारांची सर्व कामे व त्यांच्या मुलाचे शिक्षण मोफत करून देणे हे कामगार नेत्याचे कर्तव्य आहे आणि हे कर्तव्य आम्ही पार पाडणार आहोत. परिसरातील सर्व कामगारांना कामगार नोंदणी मोफत करून देणार आहोत. उद्घाटन प्रसंगी बहुजन समाज पार्टीचे जिल्हा प्रभारी दत्तात्रय बामणे उपस्थित होते. त्याचप्रमाणे महिला जिल्हा प्रभारी सविता माने याही उपस्थित होत्या. विधानसभा अध्यक्ष मनसूर अत्तर, जिल्हा अध्यक्ष उज्ज्वला धोत्रे, कामगार संघटनेच्या जिल्हाध्यक्ष राखी शिंदे, जळी गावच्या सरपंच संजना आठवले, दशरथ सूर्यवंशी, वैभव शिंदे, सुभाष मराठे, तालुका अध्यक्ष शुभम चव्हाण, शहर अध्यक्ष सुमित गाडे, संतोष वानखडे, दीपाली पाटील, सुनीता सपकाळ, सविता कदम, रंजना वाघमारे, शोभा माने, ज्योती माने, धोंडूबाई सरोदे, संभाजी शिंदे, अब्दुल मुलाने, वसंत यादव, भरत थोरात, पत्र प्रकाश देवकुळे, अरुण भंडारे आदी गावकरी व परिसरातील सर्व बहुजन समाज पार्टीचे पदाधिकारी उपस्थित होते.